बंदी असतानाही पुलावरून अवजड वाहने सुसाट, नेमका आशीर्वाद कोणाचा? जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला केराची टोपली. प्रकाशा शहादा रस्त्यावरील डामरखेडा पुलावरून अवजड वाहनांची वाहतूक सुमारे आठ महिन्यांपासून बंद आहे. मात्र अवजड वाहने सर्रासपणे सुरू आहेत. पुलाची दुरवस्था झाल्यानंतर तत्कालीन जिल्हाधिकारी मनीषा खत्री यांनी सदर पुलावरून वाहतुकीस बंदी केली होती. मात्र यानंतर देखील या पुलावरून अवजड वाहतूक दिसून येत आहे. या पुलावरून अवजड वाहनांची वाहतूक सुरू असून बाजूला एस टी बसेसला मात्र बंदी असल्याने नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावरील प्रकाशा ते डामरखेडा गोमाई नदीवरील पूल अवजड वाहनांसाठी मार्च दोन हजार चोवीसपासून बंद करण्यात आला आहे. तेव्हापासून या पुलावरून अवजड वाहने व एस टी बस देखील बंद करण्यात आली आहे. एस टी बस बंद झाल्याने प्रवाशांची गैरसोय होत आहे. महामंडळाची बस प्रकाशाहून शहादाकडे जाताना फिरून काथर्दा बादाकडून शहाद्याला जात असते. यामुळे प्रवाशांचा वेळ व पैसा वाया जात आहे. गेल्या आठ ते नऊ महिन्यापासून प्रवाशांना हा त्रास सहन करावा लागत आहे. यामुळे प्रवाशांमधून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. एका बाजूला बसेसला बंदी तर दुसऱ्या बाजूला अवजड वाहने सुसाट धावत असल्याने नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. अवजड वाहने रात्री याच पुलावरून चालतात, यांना रात्री बंदी लागू होत नाही का? प्रवाशांचे हाल थांबवावेत. नवीन पुलाचे काम त्वरित करावे. जुन्या पुलाला डागडुजी करून वाहतुकीसाठी सुरू करावा. नदीच्या जीर्ण पुलावरून सर्रास अवजड वाहने येत आहेत. नवीन पुलाचे काम करताना पर्यायी रस्ता म्हणून जुन्या पुलाला डागडुजी झाली असती तर प्रवासी वाहतुकीला अडचण आली नसती, असे प्रवाशांचे मत आहे. मात्र जुन्या पुलावरून कोणतेही काम संबंधित विभागाने केले नाहीत, तर नवीन पुलाचे काम देखील रखडले आहे. कोणतेही काम होताना दिसत नाही. चार महिन्यांपूर्वी जिल्हाधिकाऱ्यांनी भेट दिली होती, मात्र अद्यापही काम संथगतीने सुरू आहे. पुलाकडे संबंधित विभागासह अनेकांनी दुर्लक्ष होत असल्याचे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी लाला चव्हाण, शहादा तालुका प्रतिनिधी.